नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमेदवार ठरवण्याचा किंवा आम्ही बोलल्यानंतर काय फरक होण्याचा हे तर काहीही विषय नाही. आपण फक्त शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि सगळे एकत्र येऊन आपला मागच्या वेळी जो पराभव झाला ते सगळ्यात मी भोगलेला आहे. तीस हजार मतं पडली, परंतु काय त्रास झाला हे मला माहिती आहे. पुन्हा पुन्हा हे होता कामा नये म्हणून आपण एकत्र आलेलो आहे. यावेळी आपण कितीही भांडलो, कितीही बोललो तर उमेदवारी देणारे वेगळे आहेत. उमेदवारी हे वरून जाहीर होणार आहे. ज्यावेळी उमेदवार जाहीर होईल आपण एक संघानं काम करायचं आहे, त्यासाठी आपण इथं एकत्र आलेलो आहे. आपले विचार भिन्न असतील तरी मन जरी मतभिन्नता असेल तरी एक मनानं आपण ह्या विधानसभेला जायचं आहे. म्हणून तुम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे एक पायक आहेत, तुम्ही कार्यकर्ता आहात, ही भूमिका लक्षात ठेवून कुणालाही उमेदवारी मिळाली तरी आपण एक संघानं काम करायचं आहे, ही भूमिका लक्षात ठेवा. कृपया कोणी या जागेचा दुरुपयोग करू नका.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.